नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना कुपवाड शहराकडून मेघालय वसतिगृह विद्यार्थ्यांना जेवण देण्यात आले. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हा शिवसेनेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सांगलीचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार आणि महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कुपवाड शहर प्रमुख सूरज कासलीकर यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला. फटाकड्यांची आताशबाजी, पोस्टरबाजीवरती उधळण न करता चांगल्या प्रकारे समाजकार्य केल्याबद्दल जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे आणि यांनी सूरज कासलीकर यांचं कौतुक केलं. इथून पुढे अशा चांगल्या उपक्रमांसाठी त्यांना नेहमीच जिल्ह्याच्या वतीनं पाठिंबा आहे असं महेंद्र भाऊ यांनी म्हटलं. याप्रसंगी उद्योजक संजय कुलकर्णी, उद्योजक सचिन ठोंबरे, शिवसेना उपशहर प्रमुख मनोज जाधव, शिवसेना शहर संघटक संदीप पवार, सांगली शहर संघटक सारंग पवार, अविराज पाटील, विभाग प्रमुख रेवणनाथ वनकडे, शिवसैनिक सम्राट कासलीकर उपस्थित होते. वसतिगृहाचे संचालक महेंद्र भगत यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं, आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसतिगृहाच्या चालिका सरिता भगत मॅडम यांचं विशेष सहकार्य लाभलं, त्याबद्दल सूरज कासलीकर यांनी त्यांचे आभार मानले. LOKSANDESH NEWSसाठी सांगली प्रतिनिधी इरफान भाई बारगीर यांचा रिपोर्ट.